हाताला धरून बाहेर काढले. तो बांगड्या भरायच्या नाही त्या, तो आत थांबायचं नाही. मी कुठे जाऊ सांगा? लग्न येऊ आहे मला. माहे मी जर आता माहेरला गेली, माहेरची माणसं मला काय म्हणतेली, तुझ्यात लग्न येऊ आहे ती तू इकडं आली आणि कोणच्या तोंडानं जाऊ माहेरला? आता ह्या ह्या परिस्थितीत कुठल्या तोंडानं जाऊ माहेरला? आ हाताला धरून मला बाहेर काढलं, बांगड्या भरू दिल्या नाही त्या. बांगड्या भरायला बांगड्या भराय बसली तर ते ताईला म्हणते तर तिला बांगड्या फिंगड्या काय भरायच्या नाही त्या, तिला काय बोलायचं नाही, तिचा काय तिचा ना आपला संबंध नाही. मला म्हणलं उठ बाहेर हो माणसात. ती कासारीनं अक्षरशः तोंडाकडे बघायला लागली. एवढं वाईट वाटलं काल. ह्या क्षणाला तरी निदान नीट लग्नाचं कार्य आहे आपलं, माणसं पै पाहुणे आले ती या, आणि त्या पै पाहुण्यात असं बोलते तर तुझा माझा संबंध नाही, काय म्हणते ती माणसं? आ परत बघा ह्यांनी बाहेर गेल्यावर ताईनं मला बांगड्या भरल्या. ह्या ही बांगड्या तशी कशी म्हणली वरमाय तू बसायची म्हणली, ज्योतीला भरल्या आधी, ह्यांनी बाहेर गेल्यावर मग मला परत बांगड्या भरल्या ताईनं. आ परत बांगड्या भरल्यावर पण लागल्या ते काय बाय काय बाय बोलायला. तो थांबायचं नाही, तो लग्नाला यायचं नाही आणि तो आमच्यात बसायचं सुद्धा नाही म्हण. मामांना सांगितल्यावर मामा म्हणतात तर थांब एवढं दोन दिवस काय बोलू नको. त्यांना तर काय म्हणायचं, त्यांच्या मागं तर काय एक काम माहिती का, काय काय म्हणून त्यांनी बघायचं. आ काल कपडे ही आणली जाऊन शिना नवरीला साडी ही, मला चल सुद्धा म्हणलं नाही तर जाऊन त्यांची त्यांनी आणली साडी ही, पण मला साधं चल सुद्धा म्हणलं नाही तर. पोरगीच म्हणायला लागली काकू साडी चांगली आहे बघा. पण आता तिला काय म्हणू की तुझं नाना माझ्यासंग बोलत नाही असं कसं तिला म्हणू, कोणच्या तोंडानं म्हणू सांगा. आ आज नवरी जायची आहे, आवरलंय सगळं. खरं लय वाईट वाटायला लागले बघा. ह्यांनी लय माझं डोकं आउट केलंय आणि ज्यांनी कोणी ह्यांच्यात कान भरलेत आहे त्याला सुट्टी नाही बघा. एवढी लग्न होस तर मी पण बघणार आहे. एकदा ना एवढी लग्न होऊ द्या मग मी हाय ती हाय. तिने जी खेळ लावलाय का नाही माझ्या घरात, तिला सांगते कसं असतंय कसं नसतंय. आ एवढं कान एखाद्याचं एखाद्याच्या घरात एवढं पण पेट करून किती समजवण्याचा प्रयत्न करते, किती मी सरतापणा घेते, पण त्यांनी सुद्धा सरतापणा घेणार. माणसात नाही तसलं बोलत्यात. एवढा करून एवढं काय म्हणते ते नाही तसं काय त्याचं चीच राहिलं नाही. अक्षरशः माणसात तुझा माझा संबंध नाही, मी तुझा नवरा नाही तू माझी बायको, असं कुठं असतंय का? असं असतं का कुठं? आ इतकं आती आती नव्ह त्यांनी आखरीत करायला लागले ते आखरीत.
आज सगळी आज सगळी गोळा होते आणि जर ती माणसात तसं बोलायला लागल्यावर ती माणसं काय म्हणतील, ह्या बायचीच काय तर चूक असेल तेव्हा तरी नवरा असा बोलतोय म्हणतील का ना. पण खरं काय आहे कोणाला माहीत आहे का? ती काय म्हणणार, हिचं काय तर चुकलं असेल तेव्हा तर ती तसा बोलतोय म्हणणार का नाही. आ लग्नाला तुझ्या आई बापाला सांगायचं ना, नका सांगू म्हणलं, नका सांगू, नाही सांगायचं तर कोणाला बोलवायचं नाही तुझं, तू पण लग्नाला यायचं नाही. मी राहीन का लग्नाला गेल्याशिवाय? अक्षता टाकाय मी गेल्याशिवाय राहीन? ही मस्त म्हणते तर जायचं नाही तो, आमच्यात मिसळायचं नाही, एका जागेला तिकडं बसायचं, निघून जा म्हणलं तर लापाटावणी आमच्या दारात बसती या. हा मी पण थांबली एवढे चार दिवस, एवढे लग्न होऊ द्या. तुम्ही मला सारखं म्हणता का नाही निघून जा निघून जा, काय भरीन पोट माझं मा कशी पण भरीन मी. जा म्हणताय ना जाणार आहे आता. तुम्ही म्हणताय ना जा जा सारखं, बघणार आहे जाणार आहे. तुम्हाला वाटतंय का माझं पोट मला भरणं होणार नाही? त्या भ्रमात राहू नका तुम्ही. मी कशी पण पोट भरीन, पण आता तुमच्या पुढे मी रडणार नाही. बाद झालं, तुम रडून बघितलं, तुमच्या पुढे डोकं आपटून बघितलं, माफी मागून बघितलं, पण तुम्हाला काय घाम फुटना. जी शंकेनं जर जी तुमचं मनात घर केले ना त्या घरातनं तुम्हाला बाहेर निघायचं नाही. एवढं तुम्हाला मी साथ दिली, एवढं काम करून तुम्ही म्हणताय तो काम केलं नाही, मी कामाला गेल्यावर तू झोपली. मी नाही झोपली, मी सगळं काम केलं म्हणतीया, तरी सुद्धा त्यांना खरं वाटत नाही. अक्षरशः एवढ्या ह्या लग्नात तर आता झालं गेलं सोडून गेलं, या लग्नात तर चार शब्द गोड बोलायचं का नाही, आणायचं न्यायचं ती तर राहिलंच. तुला काय पाहिजे नाही ती तर एक काय सुद्धा नाही. तुला ही आणू का ती काय काय तसलं काय नाही. आ तायच म्हणते त्या जाऊ दे गबस, एवढी लग्न होती, तुम्ही शान सुरतेने असं करायचं म्हणल्यावर कसं, एवढं चार दिवस चारच दिवस म्हणली म्हणून मी गप आहे बघा चार दिवस. रविवारी लग्न अक्षता कसा तर पाडती आणि सोमवारी काय आहे ते निर्णय ह्यांना सांगते, एकदा शेवटचाच निर्णय ती बाद झालं आता. बाज म्हणजे माझ्या पण डोक्यावरनं पाणी चाललंय आता, नको वाटायला लागलंय मला. रोज रोज ह्यांचा अपमान करून घ्यायचं ना, ह्यांचं तुकडं खाय पण नका आणि ह्यांचं बोलणं पण खाय नका, कारण की आपलं काय नाही. बाप तर लिकीला देताना बघतोय तिला रान हाय, तिला घर हाय का नाही, पण काय उपयोग नसतंय. रान आणि घर बाप मस्त बघून देतो, पण काय ती हक्क नसतो लिकीचा, त्या रानावर पण हक्क नसतो त्या घरावर पण हक्क नसतो. निघून जा म्हणलं की जावं लागतं या. आज मी पाच सहा दिवस झालं त्यांनी जा म्हणतात, पण लापाटावणी मी तिथंच आहे.
मला स्वयंपाक करायला लागलं तर स्वयंपाक सुद्धा करू देत नाही तर तशीच लापटावणी मी घरात शिरती या. सारखं माणसात म्हणते तर बाहेर निघ घरातनं. आज कोण लागलं एवढा अपमान करून घ्यायला पै पाहुण्यात सांगा तुम्ही, कोण लागलंय करून घ्यायला? खरं का हाय नाही ही माझ्या जीवाला माहीत आहे, मला माहीत आहे. माझ्यावर आता ही कसली वेळ आहे ती. का चार रुपये माझ्याजवळ आहेत का काय, म्या पैसे चार ठेवले तर रोज उठून ह्यांचीच कामं करते या. ह्यांची काय सांगल ती सगळं काय सुद्धा काम ठेवत नाही, सगळं करून शूट मला म्हणते तर निघून जा. मग सोमवारी मी ह्यांना निघून जा म्हणले तर का नाही, अशी जाणार आहे, ह्यांना घावणार सुद्धा नाही, अशी निघून जाणार आहे. तीनदा म्हणते तर का नाही तुला काय कळायचं आहे, बाहेर गेल्यावर काय असतंय काय नसतंय, घरातलंय बोलाय सुचतंय. अव देवानं जन्म दिलाय, काय तर द्या थोडी का होईना बुद्धी असेल का नसेल मला थोडी तरी. तुम्हाला काय वाटतं तुमच्याशिवाय मला जगणं होत नाही, तुमच्या जीवावरच मी जगीन असं वाटतंय तुम्हाला? आ मी जगून दाखवीन तुम्हाला. आणि ज्या दिवशी मला जगणं होत नाही त्या दिवशी माझी मी स्वतः निर्णय घेईन काय घ्यायचं आणि काय नाही ते. पण तुम तुम्हाला वाटतंय ना किती जर मी बोललो तर ही लापाट बाय माझ्या दारात हलं नाही, तसं समजू नका तुम्ही. काय मी तुम्हाला सांगायचा लय प्रयत्न केला, चांगलं सांगून पण बघितलं, पण तुम्हाला काय घाम फुट नाही. आता तुमची फक्त एकच इच्छा आहे ना मी घर सोडावं. मग मी सोमवारी तुम्हाला सांगते का हाय काय नाही ती. एवढं रविवारपर्यंत अक्षदा पूर्वीवर पडोस तर मी पण शांत आहे. आ अहो आता तरी निदान लेकराचं लगीन हाय म्हणून शिना तर सोडून शिना गोळ्या मिळ्यानं सगळीजण सगळी गोळ्या मिळ्यानं हाय, सगळी बोलते ती. पण आपला नवरा जर आपल्या संग बोलत नसेल तर आपल्याला काय वाटेल, आपल्या मनाला काय वाटेल? सगळी बोलते ती, हसून खेळून सगळी येते, ह्यांनी माझ्या संग हसून खेळून बोलत नाही. तर अहो पैसा काय कोण पण कमवतोय, माणूस कमवतोयच की. तीनदा मला माहिती होतं मी कष्टाचा पैसा, मी घाम गाळून पैसा आणला होता, त्याच्या पिशवी आणल्या होत्या, तो त्या पाखराला चारलं. अहो जर पाखरं लय आहे ती त्याला मी काय करणार आहे? माझ्या मागं काय एक काम आहे का? सगळं मी घरचं बघून रानात जात होती, त्यातनं पण पाखरं खात होती, त्यातनं पण मी मका टोचली, तरी सुद्धा तुम्हाला कळना. अहो एवढं तुमच्या म्या प्रपंचाचा हात जेवढं मला होत होतं तेवढं मी केलं, तरी सुद्धा तुम्ही असं मला बोलताय की तो काय केलं नाही, लग्नाला यायचं नाही स्पष्ट, तो तुझ्यासारख्या बायांना आमच्यात लग्नात नव्हतं, तो घरात थांबायचंच नाही. मला त्यांना एकच सांगायचं आहे, तुम्ही मला एवढं जेवढं बोलताय तेवढं बोला, पण मी तुम्हाला सोमवारी काय आहे ते सगळं सांगेन, सगळं म्हणजे सगळं तुम्हाला फिक्स निर्णय सोमवारी घेईन. तुम्ही म्हणताय ना निघून जा, अशी निघून जाईन, कुठं सुद्धा तुम्हाला घावायची नाही. परत म्हणचाल ये, कारण की जवळ असल्या माणसाची किंमत कळत नाही. ज्या दिवशी ती लांब जातं का नाही त्या दिवशी त्याची किंमत कळते की ती माणूस आपल्यासाठी काय असतंय.
करू नये वा एखाद्याचा अपमान पण इतका पण नको करू नये की ती पाक खचून जाईल. खचली हो मी आता, खरंच खचली. मला आता सण.